जिल्ह्यातील rajura शहरात वसतिगृहात शिकणाऱ्या मुलांची सुरक्षा सध्या वाऱ्यावर आहे. वसतिगृहात अल्पवयीन आदिवासी मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेनं जिल्हा हादरलाय. गेली काही वर्ष हा प्रकार सातत्यानं सुरू असल्याचाही आरोप होतोय. गुंगीचं औषध देत अल्पवयीन मुलींवर अत्याचार केला जात असल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झाल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. आतापर्यंत चार मुलींच्या पालकांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. मात्र पोलीस आणि प्रशासन यावर कॅमेऱ्यासमोर बोलण्यास तयार नाही आहेत. त्यामुळे हा पीडित मुलांचा आकडा आता वाढण्याची शक्यताही नाकारता येत नाहीये.
राजुरात अल्पवयीन आदिवासी मुलींवर अत्याचार, वसतिगृहातील धक्कादायक प्रकार. माजी आमदार सुभाष धोटेच्या संस्थेचं वसतिगृह. आतापर्यंत चार मुलींच्या पालकांनी नोंदवली तक्रार. महिला आणि आदिवासी संघटनांकडनं तीव्र निषेध आणि उग्र आंदोलन. पोलीस आणि प्रशासनाची आळीमेळी गुपचिळी. ही दृश्य पहा. चंद्रपूर जिल्ह्यातील rajura शहरात चुनाभट्टी वॉर्डात असलेल्या या शाळेत आणि वसतिगृहात पालकवर्गामध्ये दहशत माजली आहे. दहावीपर्यंत शिक्षण देणाऱ्या या संस्थेत दीडशे मुली आणि दीडशे मुलं आहेत. नागपूर उपविभागातील नामांकित दर्जा असलेली ही शाळा आणि वसतिगृह गेले चार दिवस अचानक चर्चेमध्ये आले आणि ते का, त्यामागची ही कारणं ऐका, धक्का बसल्याशिवाय राहणार नाही.
पण जेव्हा डॉक्टरने तपासलं तेव्हा त्यांना थोडा डाऊट आलेला आणि तो डाऊट त्यांना आला तसा आम्हाला आला. याचं कारण असं की सहा मुलींना याच्या अगोदर त्यांनी राजुराच्या दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं, खाजगी दवाखान्यात. वास्तविक पाहता सरकारी दवाखान्यात त्यांनी ॲडमिट करायला पाहिजे. सहा मुलींना आणि त्यांना डिस्चार्ज पण दिला. आणि ह्या दोन मुली मला असं वाटते जास्तीच्या आजारी असल्यामुळे त्यांना इथे आणलं. परंतु एक जण असं सहज बोलून गेला की बा अठरा मुलींवर हा प्रकार झाला. आता त्या शाळेमध्ये नुसत्याच मुली नाही आहे, मुलं आणि मुली आहे. मग मुलं आणि मुली आहे तर मुलांना चक्कर नाही आली, एकाही मुलाला काही झालं नाही, फक्त मुलींनाच का होतं?
आरोप होतोय की शाळेत बहुतांश आदिवासी विद्यार्थी आहेत. पाच एप्रिल रोजी या शाळेतील आठ आणि नऊ वर्ष वयाच्या दोन विद्यार्थिनींना जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केलं गेलं. पोटात दुखणं, चक्कर येणं यासह गुंगीचा ओव्हरडोस अशी लक्षणं या विद्यार्थिनींमध्ये आढळली. अधिक सखोल वैद्यकीय तपासात मुलींवरती लैंगिक अत्याचार झाल्याचं भयंकर वास्तव उजेडात आलं आणि यानंतर पालकवर्गात संतापाची लाट उसळली.
एक मुलगी नऊ वर्षाची, एक मुलगी दहा वर्षाची काहीतरी आहे, एक मुलगी पाचवी आणि एक ती तिसऱ्या वर्गात. त्यांचे आईवडील त्यांच्यासोबत आहे. ट्रीटमेंटसाठी पूर्ण सहकार्य चालू आहे. पोलीसला कोणतरी तक्रार केली की बा या मुलीवर असं बलात्कार वगैरे झाला, तर आम्ही सुद्धा मामाला पोलीसचा फोन आला, एस पी साहेबांचं माझं बोलणं झालं की म्हटलं आम्ही त्यांना म्हटलं की सविस्तर चौकशी करा, आमच्यापैकी कोणी कर्मचारी दोषी असेल त्याला शिक्षा करा किंवा जो कोणी दोषी असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे आणि हा कायद्याला आणि या सगळ्या गोष्टीला संस्थेचा अध्यक्ष आणि संस्थेचं पूर्ण समर्थन राहील.
समाजसेवकांनी बाजू लावून धरल्यानंतर पोलीस अधीक्षकांनी सखोल चौकशीचे आदेश दिले. तपासाची चक्र फिरली. पोलिसांचे विविध चमू शाळा, वसतिगृह, अन्य विद्यार्थिनी, कर्मचारी यांची चौकशी करू लागले. वसतिगृहाच्या झडतीत अनेक आक्षेपार्ह वस्तूही आढळल्या. rajura पोलीस ठाण्यात रितसर गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी वसतिगृह अधीक्षक छगन पचारे आणि नरेंद्र विरुटकर अशा दोघांना बेड्या ठोकल्यात. पण कॅमेरावरती प्रतिक्रिया देण्यास नकार दिल्यानं पालकवर्गात संतापाची लाट उसळली.
माझी मुलगी तिथे गेल्या तीन वर्षापासून शिकत आहे. तर त्याच्यावर त्या मुलीला पोटात दुखण्याचा त्रास होता, नेहमी नेहमी पोटात दुखत आहे. त्यानंतर काही दिवसाच्या पूर्वी आम्ही चेकअप केलं होतं तर ब्लड ब्लडमध्ये काहीच सांगत नाही, पण ते नशेली पदार्थाच्या माध्यमातून हे सगळे कृत्य दिसून राहिले आहेत.
आ त्यांनी सांगितलं की हिच्यावर दबाव टाकला आहे, कोणतरी प्रेशर दिला आहे तिच्या मानसिक अं, मेंदूवर, असं म्हणजे छेडखानी ती वगैरे झाली असेल तिच्यासोबत, या पद्धतीचं तिच्यासोबत वागणूक झाली आहे म्हणे. आता तिला बिमारी दुसरी कोणतीच नाही आहे म्हणून सांगितलं ना.
ही एक घटना जी घडली, त्या ज्या मुली आहे त्या खूप छोट्या आहे, ज्या आठ ते दहा वर्षाच्या वयातल्या ज्या दोन मुली आहेत त्याच्यावर जो अतिक्रम प्रसंग झाला असण्याची शक्यता आहे. आज डॉक्टरांच्या प्राथमिक चौकशीमध्ये ते सिद्ध झाला आहे. एक एक फार निंदनीय घटना आहे. याचा या घटनेचा मी आमच्या समाजातर्फे आणि मी बापूराव मडावी एक सामाजिक क्षेत्रातले एक काम करणारा व्यक्ती म्हणून मी या घटनेचा पूर्णतः निषेध करतो.
शाळेतील वीसहून अधिक अल्पवयीन मुलींना गुंगीचं औषध देत त्यांच्यावरती अत्याचार करण्यात आल्याचं स्पष्ट झाल्यावर पालकांच्या रागाला पारावार उरला नाही. त्यांनी आंदोलनाचं हत्यार उपसलं.
मुलावर, अठरा अठरा मुलावर बलात्कार होते, हे कसं त्यांना दिसत नाही?
पोलिसांनी चार टीम्स बनवत तपास वेगानं केलाय. मात्र चिमुकल्या आदिवासी मुलींसोबत झालेल्या या संतापजनक लैंगिक अत्याचाराचे पडसाद आता जिल्ह्यात उमटू लागलेत. महिला आणि आदिवासी संघटना आक्रमक पवित्र्यात आहेत आणि पोलिसांच्या तपासावरती अनेकांच्या नजरा खिळल्यात. Nilesh Dahat, T V nine Marathi, Chandrapur.